Karad Koyna वसाहत येथे डी के गायकवाड क्रिकेट अकॅडमी के बी क्रिकेट क्लबच्या माध्यमातून एक मे पासून दिले जाणार दर्जेदार क्रिकेटचे प्रशिक्षण. अंडर नाईन्टीनसाठी भारतीय संघातून इंग्लंडचा दौरा केलेले कार्तिक भिडे देणार क्रिकेटचे युवकांना धडे. या संदर्भात कार्तिक भिडे यांनी कराड वार्ताजवळ कोणती माहिती दिली आहे ते आता आपण पाहतोय.
अ, आपण इथे कराडमध्ये एक अकॅडमी सुरू करतोय, D K Gaikwad cricket academy with K B cricket club असे दोघं मिळून एक अकॅडमी सुरू करतो इथे, की बाबा कराडमधल्या मुलांना एक चांगलं प्रकारचं क्रिकेट शिकायला भेटेल, एक चांगला मार्गदर्शक म्हणजे एक चांगलं मार्गदर्शक म्हणून एक भेटेल की ज्यांना फ्युचरमध्ये पुढे अ, पुढच्या स्टेजमध्ये कसं जायचं, काय जायचं, त्याप्रमाणे त्यांना एक पायऱ्याप्रमाणे त्यांना एक शिकव शिकवण्याचं एक काम चांगल्या पद्धतीने कर इथे करणार आहोत. आणि विथ जे मुलं खरंच खेळायची, बाबा आपल्या जिल्ह्यामध्ये कसं आहे, खेळायची भरपूर लोकांना इच्छा असते, पण त्या त्या पद्धतीने त्यांना स्टेप म्हणजे सपोर्ट म्हणा किंवा त्या त्या पद्धतीने त्या लोकांना बॅक सपोर्ट भेटत नाही बाबा, म्हणजे मार्गदर्शन एक भेटत नाही की बाबा कसं गेलं पाहिजे पुढे, कसं कसं कशा पद्धतीने काय प्रॅक्टिस सेशन कसं असतं, काय असतं. मग मुलांचं कसं असतं बाबा क्रिकेट एक खेळायचं म्हणून खेळतात, पण काही काहींचं असं असतं की बाबा त्यातनं आपल्याला करिअर घडवायचं असतं की बाबा आपल्याला म्हणा आता नवीन I P L चालू झाले, कोणाला स्टेट लेवल इंडिया लेवल खेळायचं असतं, पण त्या पद्ध त्या प- पर्यंत जायचं कसं हे जी माहिती काही काही नसते आणि त्या पद्धतीने कसं त्यांना प्रशिक्षण पण होत नाही, तर ते आपण त्या पद्धतीने त्या लोकांकडे करून घेणार बाबा कसं प्रॅक्टिस असतं, काय करावं लागतं, कसं काय खेळावं लागतं, तुम्ही म्हणा डिस्ट्रिक्ट म्हणा स्टेटला म्हणा कसं रिप्रेझेंट करू शकता, ह्याच्याबद्दलची सगळी माहिती आपण इथं देणार विथ त्यांच्याकडून त्या पद्धतीने मेहनत आपण करून घेणार की बाबा ते पुढे रि स्टेटला म्हणा किंवा नॅशनलला रिप्रेझेंट करू शकतात. तर आपल्या अकॅडमीचा हा मोटो आहे. आपला मुंबईमध्ये खेळलेलो आहे स्वतः, मुंबईमध्ये खेळलेलो आहे, एम सी एल स्टेट खेळलो आहे, परत अंडर नाईन्टीन इंडिया दोन हजार दहाला इंग्लंड टूर करून आलेलो आहे. विथ माझं नाव ॲक्च्युली माझं नाव कार्तिक काकासाहेब भिडे, खेळलो आहे मुंबईला, मुंबई स्टेटकडून खेळलेलो आहे, अंडर नाईन्टीन दोन हजार दहाला खेळलो, दोन हजार दहाला इंग्लंड टूर केली. आता एन सी एच्या कोचिंग स्टाफमध्ये पण आहे, पार्टिसिपेट मी करतोय, विदर्भाच्या कोचिंग स्टाफमध्ये पण आपला आहे तो आहे. म्हणजे जेवढा आपल्याला मा मला जेवढा अनुभव आहे तेवढा मी सगळ्या मुलांना देण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार की जेणेकरून बाबा माझ्या अनुभवाचा त्यांना फाय एक फायदा होईल की बाबा आपल्याला इथं कसं आहे, काय काय ना क्रिकेटबद्दल हां फक्त खेळायचे की बाबा पुढे फ्युचर पण करायचे हे मग त्यांना माहीत नसतं. बाबा शिकवतात ना बाबा, जायचं ना आपण खेळायचं बाबा, पण त्यातून म्हणजे त्या आपल्या डिस्ट्रिक्टला म्हणा किंवा स्टेटला म्हणा कसं रिप्रेझेंट करायला लागतं, प्रॅक्टिस सेशन कसं काय काय असतं, तर त्या जेवढं आता मला जेवढं बाबा माहीत आहे, बाबा मी खेळलोय क्रिकेट ॲज अ वयाची सव्वीस सत्तावीस वर्ष क्रिकेट खेळलेलो आहे, जेवढं माझं नॉलेज आहे, जेवढं मी मुंबईमध्ये खेळलेलो आहे, तेवढं सगळं नॉलेज मी ह्या मुलांना देण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार. मी पण सातारा जिल्ह्याचाच आहे, या सातारा जिल्ह्यातलाच एक मुलगा आहे जो की आता मुंबईला म्हणजे लहानपणापासून मुंबईला खेळलो, पण आहे सातारा जिल्ह्यातला. पण माझं असं वैयक्तिक असं आहे की बाबा आपल्या जिल्ह्यातली मुलं पुढे खेळली पाहिजेत, त्यांना एक व्यवस्थित मार्गदर्शन आपण त्यांना म्हणजे त्यांना भेटलं पाहिजे की बाबा त्यां काही काहींना कसं खेळायची आवड असते पण कसं जायचं काय ते त्यांना माहीत नसतं, मग ते विचारायचं कुणाला काय करायचं, मग त्या ज्यांना हे जे क्वेश्चन वगैरे पडतात ते आपण त्यांचे पुरेपूर त्यांना निरसन करणार आहे. एक मार्ग एक चांगला एक मार्गदर्शक म्हणून त्यांना सगळं भेटणं म्हणजे कसं काय म्हणजे फ्युचरमध्ये कसं क्रिकेट खेळायचं काय करायचं सगळं आपण त्यांना सांगणार, असे म्हणजे चांगल्या पद्धतीने.
बॅचेस संदर्भात बोला की क- कधी उद्घाटन होणार आहे आणि वेळा वगैरे कशा राहणार?
ॲक्च्युली आपलं अकॅडमीचं ओपनिंग हे एक तारखेला होणार आहे मेच्या. बॅचेस चार चार वर्षापासून तेवीस तेवीस एजपर्यंत आपण सगळ्या मुलांना म्हणजे अकॅडमीमध्ये आपण हे करणार आहे. विथ अकॅडमीचं टायमिंग असणार आहे मॉर्निंगला सेवन टू नाईन आणि इव्हिनिंगला फोर टू सेवन हे टायमिंग असणार आहे. आपल्या अकॅडमीमध्ये चार वर्षापासून तेवीस वर्षापर्यंत मुलं येऊ शकतात, त्यांना म्हणजे चांगलं एक मार्गदर्शन त्यांना भेटेल. असं कसं आहे, अपेक्षा भरपूर आहे लोक मुलांकडून. आपलं माझं माझं आता वैयक्तिक म्हणजे प्रामाणिक प्रयत्न असणार की ह्यांच्याकडून तेवढी मेहनत करून घेणं, बाबा ती मेहनत करून बाबा तुम्ही बाबा एक देशाचं नाव आपलं आता जसं डी के गायकवाड आपण अकॅडमी म्हणून आपण नाव दिलेलं आहे, ते म्हणजे मोठे म्हणजे मोठ्या खेळाडू खेळाडू आहेत ते, देशासाठी खेळलेले आहेत ते.
देशासाठी खेळले.
त्या माझं पण तसं मोठं आहे की बाबा ह्यातले बाबा कमीत कमी मी एकच म्हणत नाही की एकच खेळावं, सगळे सगळेच खेळावे बाबा, देशाला आपलं रिप्रेझेंट करावं त्या लोकांनी. तर त्या पद्धतीने आपण यांना प्रशिक्षण देणार, त्या पद्धतीने यांच्याकडून मेहनतही करून घेणार. माझं म्हणजे हे मोठं ह्याच आहे की बाबा त्यांच्याकडून प्रामाणिकपणे मेहनत करून घेणार.
किती वर्षापासून प्रशिक्षण देत आहे?
मी वय आता माझं झालं एक सात आठ वर्ष झालं मी प्रशिक्षण देतोय मुलांना. मी खेळत म्हणजे खेळत खेळत पण देतोय, पण आता प्रोफेशनली आलोय तर एक पाच सहा वर्षापासून ह्या फील्डमध्ये आलोय किंवा मुलांना कोचिंग देतोय मी.
धन्यवाद सर.